Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अपघाताचा गुन्हा दाखल करून घेण्यास तोफखाना पोलिसांची टाळाटाळ. अपघातग्रस्त बुलाखे कुटुंबीय पोलीस अधीक्षकांच्या भेटीला. 2 जानेवारी रोजी मुलीचा पेपर सुटला असता तारकपूरच्या दिशेने नायरा पेट्रोल पंपासमोर जात असताना फिलिप अबाजी बुलाखे यांना 12:30 वाजण्याच्या सुमारास MH 16 C 8918 या चारचाकी वाहनाची धडक दिली. सदर घटनेनंतर तोफखाना पोलिसांना याची कल्पना देण्यात आली असता निरीक्षक यांनी गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केली. न्याय द्या अशी मागणी कुटुंबियांनी पोलीस अधीक्षकांकडे आज निवेदनाद्वारे केली. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
माझं नाव फिलिप आबाजी बुलाखे, राहणार तारा पोलीस स्टेशन. माझी मुलगी एकता कॉलेजला शिकत आहे. तिच्या एक्झामसाठी आम्ही एकता कॉलेजला तिला सकाळी मी नेऊन सोडलं आणि पुन्हा तिचा पेपर संपल्यावर तिला घेण्यासाठी मी गेलो. त्या टायमाला भिस्तीबाग नाक्यातून पुढे जात असताना नायरा पेट्रोल पंप आहे, तर नायरा पेट्रोल पंपपासून एक भरधाव वेगाने कुठल्याही तिने रस्त्याचा काही एक विचार न करता अंधाधुंदी गाडी चालवत त्याने आम्हाला येऊन समोरून उडवले आणि उडवले असताना मला तिथल्या सदर लोकांनी शाही माऊली हॉस्पिटलमध्ये आणलं. तर ते लोक बोलले आम्हाला शेवटपर्यंत आम्ही तुम्हाला मदत करू, तुम्ही आमच्या गाडीत बसा, आम्ही तुम्हाला घेऊन जाऊ आणि तुम्हाला ट्रीटमेंट करू. आम्ही बोललो सिव्हिलला जायचं, ते बोलले नाही, तुम्ही प्रायव्हेट हॉस्पिटलला चला. प्रायव्हेट हॉस्पिटलला आल्याच्यानंतर त्यांनी आमच्याकडे कुठलीही दखल घेतलेली नाही. इथून हॉस्पिटलमधून FIR केली पण आम्हाला कुठलाही न्याय मिळाला नाही. कारण जे साळवे साहेब आहेत PI, त्यांनी आमच्या वहिनीला उडाउडीचे उत्तर दिले. आम्ही जबानासाठी ज्या दिवशी मला ऑपरेट केलं, ऑपरेशन करण्यात आलं, त्या दिवशी ते जबानासाठी आले. त्यावेळेस मी अनकॉन्शियसमध्ये होतो. त्यांनी माझी कुठलीही जबान न घेता आजपर्यंत कुठल्याही गुन्ह्याची नोंद झाली नाही. सदर मी एवढं सांगतो की मला न्याय मिळवून द्यावा, अन्यथा माझ्या कुटुंबाची खूप म्हणजे वाईट परिस्थिती, करता करिता मीच आहे. माझी मुलगी पण कमरात मोडलेली, माझी मुलीचे पण तुम्ही लाईव्ह घेऊ शकता आणि पाहू शकता. तिला 3 महिने बेड रेस्ट सांगितलेली. माझे दोन्ही पण पाय मोडलेले, एक पायाचं ऑपरेशन झालं, एक पायाचं निगामेंट 1.5 ते 2 महिन्यानंतर ऑपरेट करू म्हणतात. MH 16 CQ 8918. सदर पोलीस स्टेशनचा तोफखाना पोलीस स्टेशनच्या कुठल्याही व्यक्तीहून माझी अद्यापपर्यंत जबानी घेतली नाही. 2 तारखेला ॲक्सिडेंट झाला, आज 7 तारीख ओलांडली, पण माझी कुठलीही जबान घेतली नाही. आजपर्यंत उडवाउडवीचेच उत्तर मिळाले. जर मला ह्या गुन्ह्याचा न्याय मिळवून नाही दिला तर सदर मी तर येऊ शकत नाही, पण माझी पूर्ण फॅमिली SP कार्यालयासमोर अमर उपोषणाला बसन.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.